हाय एव्हरीवन यूट्यूब फॅमिली, तर कसे आहात सगळे? मस्त ना? तर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी मेघा सगळ्यांचं स्वागत करते. आणि आजचा व्हिडिओ खूप म्हणजे छोटे छोटे व्हिडिओ आहेत, तर म्हटलं चला आजचा पूर्ण दिवस तुमच्यासोबत थोडासा शेअर करावा. इकडे आरवच्या स्कूलमध्ये मी आली होती. आज पॅरेंट्स मीटिंग होती, कारण दोन तीन दिवसापूर्वी आरवची एक्झाम झाली होती त्यांची, आणि त्या आरव एक्झामचा रिझल्ट बघण्यासाठी पॅरेंट्सला बोलवलं होतं. आणि मीटिंगसाठी आरवचे पप्पा खूप लाजतात, त्यांना खूप लाज वाटते असं कुठं जायचं म्हटलं की, त्यामुळं ते मला सोडून गेले. आणि हे बाजूच्या ताई वगैरे त्यांचे पण मुलं आहेत तिथं आमच्या बिल्डिंगमध्ये किंवा बाजूच्या बिल्डिंगमधले बरेच मुलं इथं आहेत. मग ह्या सगळ्या लेडीज होत्या सोबत, त्यामुळे मग मी आले. आणि हा मुलगा जो आहे आरवसोबत तो आमच्या शेजारचाच आहे. मग आरवच्या स्कूलमध्ये मीटिंगला गेले, मग तिकडून जाऊन आले आणि नंतर लगेच मग इकडे भगर आणि शाबूचे तांदूळ भाजून दळायला देऊन आले. कारण की उपवास धरायचा नऊ दिवसाचा म्हणजे खिचडी वगैरे अजिबात जमत नाही मला. त्या भगरीची भाकरी असेल तर मग भाकरी कशाची पण भाजी वगैरे उपवासाची करून आपण खाऊ शकतो. नऊ दिवस ते म्हणजे मॅनेज होतं सगळं. फक्त खिचडीवरती किंवा फ्रूटवरती नाही होत उपवास मला तर नऊ दिवस. जे करत असतील त्यांना खरंच मानलं पाहिजे. आणि अचानकच असं झालं की सगळी तयारी करून ठेवली होती मी दसऱ्याची, म्हणजे सॉरी घट बसवाय बसवायची, सगळी साफसफाई केली, सगळं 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 तयारी केली होती मी. टोटली चार वर्ष झालं मी घट बसवते आणि मी सगळं नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे केलं होतं. पण देवाच्या मनात इच्छा नव्हती की ह्या वर्षी मी घट बसवावा घरात, त्यामुळे मला नाही बसवता आला ह्या वर्षी घट. अचानकच जो आपला मंथली लेडीचा प्रॉब्लेम आहे, तर त्यामुळे मला मग नाही घट बसवायला भेटला ह्या वर्षी. म्हणून मग मी सासूबाईंना सांगितलं की गावाला घट बसवा फोन करून, कारण गावाकडे पण आईने सगळी तयारी केली होती, कारण ते उपवास पकडतात त्यामुळे ते आपण सगळं साफसफाई करतात. तर ह्या वर्षी तिकडेच घट बसवला होता. आणि ते आरवला गणपती घेऊन आले होते आरवचे पप्पा दुपारी येताना, कारण की आरवचं खूप दिवस जसे गणपती आले होते तेव्हापासून त्याचं सुरू होतं की मला गणपती पाहिजे, गणपती पाहिजे. पण ह्यांना गणपती आता गणपतीचं कसं सीझन गेला, गणपतीचं होऊन गेल्यानंतर एवढं कोण ओपन ठेवत नाही किंवा गणपती विकायला नसतात, त्यामुळं मग ह्यांना काही गणपती मिळत नव्हता. पण एका ठिकाणी गणपती तयार करतात, तिथे जाऊन ह्यांनी तो गणपती आणून दिला आरवला काल खेळायला, कारण की आरवचा असं गणपतीच पाहिजे म्हणून खूप हट्ट धरला होता त्यांनी. आणि या गणपती बघितल्यावर आरव इतका खुश झाला होता, खूप खुश झाला होता. आणि त्यांनी सांगितलं आरवला फोन करून की तुझ्यासाठी मी गणपती बाप्पा घेतले. तर आरव म्हणजे कंट्रोलच होत नव्हता त्याला, सारखा फोन करत होता, पप्पा कधी येणार, पप्पा कधी येणार. मग हे पटकन दुपारीच घरी आले होते जेवायला आणि गणपती देऊन गेले मग परत रिटर्न. आणि इकडे आरवच्या आज पोलीसचा ड्रेस आरवला मागवला होता, तर तो सुद्धा आला होता, ऑर्डर केला होता. जवळजवळ दोन महिने झालं पोलीसच्या ड्रेससाठी सुद्धा तो माझ्या पाठीमागे लागला होता, मम्मी पोलीसचा युनिफॉर्म आण मला म्हणून. तर मी त्याला लगेच आणून म्हणजे घेतला नव्हता, कारण की प्रत्येक गोष्ट पाहिजे म्हटलं की लगेच जर दिली ना मुलांना तशी सवय लागते, म्हणून मी त्याला खूप उशिरा युनिफॉर्म दिला होता घेऊन. तर नेमका गणपती पण त्या दिवशी आले आणि युनिफॉर्म पण त्या दिवशी आला तर आरव खूप खुश झाला होता. हा आरवचा पसारा बघा नेहमीप्रमाणे सगळीकडे असतो. <laughs> तर तो तसाच आहे. किती पण मी हॉलमधला पसारा बेडरूममध्ये नेऊन ठेवते, पण आरव परत तो पसारा हॉलमध्ये आणतोच. नंतर पाठीमागे एक ह्याच्या आधी घेतला होता चार आठ दिवसापूर्वी त्याचा एक युनिफॉर्म मी पोलीसचा एक ड्रेस, पण तो खूप खूप मोठी साईज आली होती म्हणून तो लगेच रिटर्न केला आणि परत दुसरा मागवला, पण त्याला यायला लेट झाला. तर मला वाटलं आता काही येणार नाही तो, पण आला तो, आज आला. खूप दिवसांनी आला आहे खरं तो, आठ दिवस एक गेले पण आला. पण छान आला आहे आत्ताचा ड्रेस, म्हणजे त्याचे एकदम परफेक्ट माप वगैरे छान आहे. आणि आज माझं कोणत्याच गोष्टीत मन लागत नव्हतं, कारण की तीन दिवस मी कसलाही आळस न करता, कसलाही कंटाळा न करता कंटिन्यू काम करत होते, कारण की साफसफाई करायची आणि घट बसवायचं आहे ही ह्या उद्देशाने, आणि एक पॉझिटिव्हिटी आणि एक असा उत्साह होता माझ्यामध्ये. पण जसं मग हे झालं की मला घट नाही बसवायचं हे समजलं, तेव्हा मला खूप वाईट वाटलं आणि मला परत एक म्हणजे असा एक आळसच आला माझ्या शरीरामध्ये आणि माझा सगळा मूड गेला होता, सगळी निगेटिव्हिटी. मला काहीच म्हणजे इच्छाच होत नव्हती काही करायची. आणि फ्रेश मला असं वाटतच नाही की उपवास सुरू झालेत आणि घट वगैरे घट वगैरे घरात बसवल्यानंतर ते डेकोरेशन. आणि मी ह्या वर्षी जरा वेगळं प्लॅनिंग केलं होतं की डेकोरेशन व्यवस्थित करायचं घटासाठी म्हणून काहीतरी वेगळं करायचं, सगळं प्लॅनिंग केलं होतं. पण जेवढं आपण प्लॅनिंग करतो तेवढं ते अचानक ऐन वेळेला सगळं म्हणजे काही ना काहीतरी होतच असतो घोटाळा. तर जाऊ द्या, देवी आईची इच्छा नव्हती यावर्षी मी तिची सेवा करावी म्हणून, तर आता मनातूनच सेवा करायची जेवढी होईल तेवढी. नंतर पाच दिवस झाल्यानंतर मग मी बाकीचे उरलेले दिवस सेवा करेन. पण ह्या वर्षी मग आईनं बोलले तुम्हीच घट बसवा आणि जिथे आपले जे टाक असतात देवाचे तिथेच घट बसवला जातो, असं पण मला ह्या वर्षी खूप जणांनी सांगितलं की जिथे तुमचे मेन देवाचे टाक बनवलेले असतात ते जिथं आहेत तिथेच तुम्ही घट बसवा, कुठे पण घट नसतो बसवायचा. पण आमच्या घरात असं होतं की भाऊजी एक्सपायर झाल्यानंतर, छोटे दीर एक्सपायर झाल्यानंतर माझ्या सासूबाई बोलल्या की मी नाही घट बसवणार म्हणून, माझी इच्छाच नाही काही करायची. मोठ्या जाऊबाईंना होत नाही एवढं म्हणजे सगळं साफसफाई वगैरे करायचं आणि त्या गणपती पण बसवतात, त्यामुळे मग कोण बसवणार ना घट, असा विचार करून मग म्हटलं ठीक आहे चला आई इथे बसवू आपण घट, म्हणून इथे घट बसवला होता. चार वर्ष इथे घट बसवला. पण नंतर एका ब्राह्मणांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की जिथे तुमचे देवाचे टाक आहे तिथं तुम्ही घट बसवा, कुठे पण घट नाही बसवून उपयोग नाही आहे. आणि मी लहान आहे त्यामुळे मी घट बसवायचा पण नसतो आणि देव अजून गावालाच आहेत, तर त्यासाठी मला ते तिकडचे देव इकडे आणावे लागतील आणि मग घट इथे बसावं लागेल. तर आईनं सांगितलं, मग आईने ह्या ह्या वर्षी गावालाच घट बसवलेले आहेत, जोपर्यंत आता आईंकडे देव आहेत तोपर्यंत त्या तिकडेच घट बसवतील, कारण की असं देवाचं काय उलटसुलट करण्यात पण काही अर्थ नाही. त्यामुळं फक्त मग उपवास पकडलेत आणि बाकी सगळं मग देवाची सेवा तर आपण करतोच आहे रोजची. तर अजून चार पाच दिवस मला काही मूड नाही आहे. मी सगळं जेव्हा मी चार पाच दिवसानंतर सगळं व्यवस्थित परत एकदा थोडं थोडं मला वरच्यावर क्लीन करावं लागेल.
आणि म्हणजे माझी तारीख पण नव्हती, पण अचानकच झालं हे सगळं की म्हणजे जास्त लोड पण पडला कामाचा वगैरे माझ्यावरती. तीन दिवस मी एवढा जोर दाखवला आहे कामासाठी की बासच. <laughs> आरुचे पप्पा मला म्हणत होते, किती काम करतेस तू, किती काम करतेस, जरा थांब, तू दब थकतेस का नाही, तुला कंटाळा येतो आहे का नाही. पण मला असं वाटायचं की अरे हे आपल्यालाच कधी ना कधीतरी करायचं आहे, म्हणून मग मी भरपूर काम करत होते तीन चार दिवस, पण माझा सगळा मूड गेला. त्यात पप्पा पण ऑपरेशनला आलेले आहे, त्यांची पण धावपळ सगळी, त्यामुळं थोडंसं जरा सध्या तर माझं माइंड खूप डिस्टर्ब आहे आणि खूप मला असं म्हणजे फ्रेशच वाटत नाही आणि मूड खराब झाला आहे माझा सध्या, खूपच मूड खराब झाला होता. इकडे आरव पोलिसाचे कपडे बघून खूप खुश झाला होता. आरवचं काय नसतं, तुम्ही तुमचं तुम्ही काही करा, हम हमारे दुनिया में असं आरवचं काम आहे. तर आरव कपडे वगैरे घालून बघितले त्याने आणि खूप छान दिसत होते त्याला कपडे. तर आता हा काही ड्रेस चेंज वगैरे करायचा नाही आहे. दोनशे दोनशे का अडीचशे रुपयाचा काहीतरी ड्रेस आहे समथिंग, पण तेवढ्यामध्येच हा इतका खुश झाला होता ड्रेस बघूनच आणि तो इतका <laughs> डान्स करत होता. आणि त्याचे पप्पा पण म्हणजे त्याच्या चेहऱ्यावरचं ते हसू पाहण्यासाठी म्हणजे खूप भारी वाटतं आरवच्या चेहऱ्यावरती असं, तो छोट्या छोट्या गोष्टीमध्ये इतका खुश होतो. बघा तो खाली उतरून पण एवढा नाचत होता ड्रेस घेतला आहे म्हणून. तर असं मुलांना मुलांना म्हणजे लहानपण भारी असतं ना, कशाचं टेन्शन नाही काय नाही, तेवढ्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये ते खुश होतात. आणि रोज तो त्याच्या पप्पांची वाट बघत असतो येताना की पप्पा कधी येणार, पप्पा कधी येणार, कारण की त्याला माहीत असतं येणार आहेत पप्पा म्हणजे काय ना काहीतरी घेऊन येणार आहेत खायला म्हणून. रोज संध्याकाळी तो वाट बघतो, पाच सहा वाजले की मम्मा किती वाजले, कधी अंधार पडणार, कधी पप्पा येणार, कारण त्याला माहिती आहे पप्पा येणार आहेत म्हणजे पप्पा येताना काहीतरी घेऊन येणार आहेत खायला. मग थोडंसं खा थोडंसं म्हणजे एखादं चॉकलेट जरी आणलं ना त्यांनी तरी पण तो खुश होतो, पण ते त्याला पाहिजे आणि त्यातच त्याचा म्हणजे खरा आनंद असतो. आणि दसरा म्हणजे जे घट बसवतात त्या दिवशी नागिनीच्या पानावर देव पूजायचे असतात आणि नंतर आठ दिवस त्यांना हलवत नाही. त्यामुळे मग मी शेजारच्या ताईंनाच बोलले की तुम्ही आज देवपूजा वगैरे करून द्या, तर त्यांनी खूप व्यवस्थित देवपूजा करून दिली मला. पण ती पूजा मला करता आली असती तर मला खूप भारी वाटलं असतं, पण जाऊ देत. इकडे रात्री ह्यांचं जेवण सुरू आहे, माझं झालेलं आहे कारण की उपवास सुरू झालेले आहेत. तर आरव आरवचं पण झालं, माझं पण झालं. इकडे आरवच्या पप्पांचं जेवण सुरू होतं. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू अजून एका नवीन अशाच घरातल्याच <laughs> विषयावरती. तर रोज रोज डेली ब्लॉग काय टाकायचे हा पण खूप मोठा प्रश्न आहे. आणि हे माझे पप्पा आहेत, ऑपरेशनसाठी ते आलेले आहेत. काल यांना मी सी टी स्कॅन करण्यासाठी घेऊन गेले होते, तेव्हा पाहिलं असेल तुम्ही. आणि आरव त्यांच्यासोबत असा खेळतो, मस्ती करत होता, बाबा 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 त्याचं सुरू होतं आणि फक्त त्यांना त्रास देत होता. आणि माझे सासरे जरी आले तरी त्यांना पण आरव असाच करतो, आईंना पण असाच करतो. म्हणजे तो खूप खुश होतो आई बाबा आल्यावरती किंवा माझे वडील माझी आई आल्यावरती. म्हणजे तो त्याला एक्स्ट्रा म्हणजे मुलांना आईबाबांचं प्रेम मिळायला पाहिजे.
त्यामुळे तो त्याला असं वाटतं की नेहमी रोज आम्ही दोघं सोबत असतो, मग असं कोण असेल तर मग तो खूप खुश होतो. तर इकडे पप्पांसोबत त्याची मस्ती सुरू होती. तर चला नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.